शब्दांचे हे विश्व वेगळे क्षणाक्षणाला साध घालते मना न वेडलावती नव्या नव्यारती जगा वेग कथा रङ्गते अदलुख्या शोधिता कविते पौलन वाजते वाचो आनन्दे वाचो आनन्दे पुस्तके अन्तरङ्ग नमस्कार वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत उत्कृष्ट साहित्य कृतीचा सा मृण्मयी पुरस्कार ज्यांनी सुरू केला ते साहित्य वाचस्पती म्हणजे गोनी दांडेकर अर्थात गोनिदांच्या साहित्याचं सा वाचन आजही आपण या भागातनं करणार आहोत त्यांनी अनेक कादंबऱ्यांमधनं व्यक्तिचित्रणांमधनं आपल्या रसाळ लेखणीचा अनुभव प्रत्यय आपल्या सगळ्यांनाच दिलेला आहे आणि म्हणूनच गोनिदांचं वाचन करताना लेखकच किंवा साहित्य विश्वच समृद्ध होत नाही तर वाचणारा प्रत्येक वाचक आणि बघणारा वाचू आनंदीच्या कार्यक्रमाचा प्रेक्षकसुद्धा समृद्ध होतो आहे आणि म्हणूनच आज पुन्हा एकदा गोनिदा वाचण्यासाठी आपल्याबरोबर आहेत त्यांचीच नात आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री दिग्दर्शिका मृणाल देव कुलकर्णी आणि त्यांचा पणतू आणि सुप्रसिद्ध अभिनेता विराजस कुलकर्णी नमस्कार नमस्कार पुन्हा एकदा तुम्हा दोघांचंही हार्दिक स्वागत आहे या कार्यक्रमामध्ये या भागामध्ये आणि गोनिदा वाचायचे आहेत पण त्यापूर्वी अनेक वेगवेगळ्या प्रकारची व्यक्तिचित्रणं त्यांनी लिहिलेली आहेत म्हणजे संत साहित्याचा असलेला नुसताच अभ्यास नाही तर संतांबरोबर असलेला त्यांचा सहवास म्हणजे म्हणायचं झालं तर स्वातंत्र्य लढ्यासाठी त्यांनी वयाच्या तेराव्या वर्षी घर सोडलं आणि समाजसुधारक संत गाडगे महाराजांबरोबर त्यांनी भारतभर भ्रमंती केलीच पण नुसतीच भ्रमंती नाही केली तर त्यांचा अभ्यासपूर्वक सहवास त्यांना लाभलेला होता आणि त्यातनं त्या निरीक्षणामधनं त्यांनी जे बारकावे त्यांचे टिपले किंवा ते कसे उत्तम लेखक आणि कीर्तनकार होते याचे बरेचसे पुरावे त्यांनी त्यांच्या तैन लिखाणात आणलेले आहेत आणि त्यातलंच एक प्रकरण आहे जे आता विराजस आपल्यासाठी वाचणार आहे मी अप्पांनी लिहिलेलं स्मरणगाथा हे त्यांचं पुस्तक मध्ये वाचलं तेव्हा खरं त्याच्या ते जीवनाचा एक खरा आढावा मला घेताल असं मला वाटतं म्हणजे लहानपणापासून ऐकणं वेगळं आणि ते त्यांच्या शब्दांमध्ये वाचणं वेगळं अप्पांनी संत साहित्यावर बऱ्याच गोष्टी लिहिल्या बऱ्याच कादंबऱ्या लिहिल्या पण तुका आकाशा एवढ्या मध्ये संत तुकाराम महाराजांबद्दल असेल किंवा दासडोंगरी राहतो मध्ये संत रामदास स्वामी यांच्याबद्दल असेल तर ते कुठेतरी त्यांच्या वाचनातून त्यांच्या अभ्यासातून आलेली ही व्यक्तिचित्र आहेत mm. पण गाडगे महाराजांचा मात्र खरा खुरा सहवास oh. लावला चौदा वर्ष आपा गाडगे महाराजांबरोबर होते अनेक वर्ष ते त्यांच्या सहवासात होते त्यामुळे या पुस्तकामध्ये नुसतं एका मोठ्या माणसाबद्दल अभ्यासातून आलेलं व्यक्तिचित्र न असता ते खऱ्या खुऱ्या अनुभवांमधनं mm. खरोखर त्यांचं कीर्तन ऐकून त्यातनं लिहिलेले हे प्रसंग आहेत तर त्यातला एक प्रसंग मी आता सादर करतो त्यामध्ये मला तुमच्या दोघींची थोडीशी साथ लागेल <laughs> निश्चित <नहीं। laughs> गाडगे महाराजांची अशी सवय होती की ती न ठरवता प्रवास करायचे आगगाडी दिसली आगगाडीमध्ये चढ तिकीट काढायचं नाही टी सी आला टी सीने उतरवून दिलं ठीक आहे पुढची ट्रेन या बाजूला जाते या बाजूला जाऊ कारण कुणा एका ठिकाणी जायचं या गावी जायचं असं त्यांचं ठरलेलं नसायचं जसं नियती नेते तसं जायचं त्या गावी जायचं कीर्तन करायचं बरं आपण कीर्तनकार आहोत आपणच गाडगे महाराज आहोत हे आपण कुणाला सांगायचं नाही कुणी विचारलं तर भाकरी मागायची कुणी पैसे देऊ म्हणलं तर नाही म्हणायचं काम करायला सांगितलं काम करायचं अंगण झाडून द्यायचं लाकूड तोडून द्यायचं हे सगळं करून एखाद्या गावी ते आले की संध्याकाळी मात्र देवळापाशी जाऊन ते त्यांचं कीर्तन करायला लागायचे आणि मग हळूहळू लोक जमा व्हायला लागायची आणि लोकांच्या हळूहळू लक्षात यायला लागायचं की हेच ते गाडगे महाराज आणि हेच ते आपण ऐकलंय ते कीर्तन सुरू करतो कीर्तनाचा स्वर कानी पडता क्षणे नुकते अंथरुणावर अंग टाकलेल्यांनी उठून बसावं गप्पा मारीत असलेल्यांनी गप्पा थांबाव्यात भजनी मंडळींनी मृदुंग उचलून पुन्हा देवळाकडे पळावं बत्ती यावी असा मंडळींचा जमाव मजला की बाबांनी सुरू करा मंडळी मी अडाणी माणूस मले भजन काय कळते शिक्षणाचा गंध नाही लोकांचे कपडे गोळा कराव ते धुवाव भाकरी मागाव आणि पोट भराव हा माझा धंदा पण तुम्ही संत मंडळी जसे चंदनाचे झाड चंदनाच्या संगतीनं बोरी बावळींनाही वास लागते तशी तुम्हा माय बापांची सेवा केली आणि तुम्ही मले भजन करायची बुद्धी दिली अशी जमल्या मंडळींची बाबांनी स्तुती करावी मंडळीला तेवढंच बरं वाटेल ते निष्ठेनं ऐकू लागत आणि मग हळूहळू पोटात शिरून त्यांना न बोचेल न जाणवेल अशा रीतीनं त्यांच्या वैगुण्यावर बोट ठेवावं ज्याने ही पृथ्वी पैदा केली हे आकाशाचं छत वर टांगलं त्या चांदण्या लटकवून दिल्या ज्यानं आपल्यासाठी पाऊस पैदा केला थो देव एक आहे की दोन आता मंडळी कोड्यात पडत पण काहीतरी उत्तर द्यावंच लागेल चार दोन जण हळूच म्हणत एक एक बाबांनी हसत म्हणावं कबूल करायची लाच काबा वाटते मोठ्यानं सांगा मग मंडळींचा आवाज घुमे एक पाहिजा बरे तुम्ही तर मग भुलाल नीट विचार करून सांगा देव किती एक हा आता हिशेब करा तुमच्या गावात देऊळ खंडोबाचं आहे का नाही मग देव किती झाले दोन दो फजित पाहून मंडळी म्हणत तुमच्या वावराच्या बांधावर म्हसोबा असतात का नाही असतात मग देव किती झाले तीन तुमच्या गावाच्या वेशीवर मरी माय येऊन बसली का नाही बसली, बसली। मग देव किती झाले चार माता माईची पूजा करता का नाही करतो मग देव किती झाले पाच अशा रीतीनं बिरोबा वेताळ फेताळ मैराळ जाखाई जोखाईसकाई सगळ्या देवांची यादी बाबांनी ऐकवावी बाबांचं कीर्तन हे असं प्रश्नोत्तर रूपी असे ते सगळ्या समुदायाला कीर्तनातला एक घटक करून घेत त्यांच्या कीर्तनामध्ये पेंगायची अजिबात सोय नसे असा सगळा समूह प्रश्नांना उत्तर देऊ लागला की अचानक बाबा त्यांच्यावर कोसळत देव बारा पंधरा झाले की नाही बर इथल्यानी तुमचं भागत नाही पिराले नवस करता का नाही करतो।, करतो मिया लोक ताबूत काढतात त्यांच्या खालून चालता का नाही चालतो तो। हा अनमंगाशी देव एक म्हणता खेपी तुमची बुद्धी काय घाण पडली होती काय <laughs> जमाव एकदम चमके खडबडून जागा होय त्या समूहात दिवसाजानं भाकरी देऊन बाबांकडून बाग स्वच्छ करून घेतली होती तोही कदाचित असे तो, कदा तो नवलकरी की ज्यानं पैसे नाकारले होते तो भिकारी हाच मग सगळ्यांच्या मतीबुद्धी सजग होत ते लक्ष लावून ऐकू लागे बाबा म्हणत बर या देवांना नवस करता का नाही करतो असं म्हणता का नाही का देवा माझ पोरग आजारी पडलं याले बरं कर तुले एक बकरू कापीन म्हणतो असं सांगता का नाही का तुले चार पायाचं वाईन तू हे दोन पायाचं सोडून दे सांगतो का बा देवाले काय दोन पायाचं कडू लागते काय अन ज्यानं पृथ्वी पैदा केली तो देव इथला लालची लाच आहे काय असा कसा तुमचा देव घेतो बकर याचा जीव थो काय साहेबा घरचा चपराशी आहे काय का बुवा हे शेरभर वांगे घे आणि साहेबाची माझी गाठ घालून दे अर जन हे जग पैदा केलं त्याले लालूच दाखवता बर देवाले बकरू कबूल केलं आणि तुमचं काम झालं तर मग देवाच्या नावानं बकरू सोडून द्या तो कापून खाओ कच्च खाओ तस चरायला सोडून देव खरं का नाही खरं हा खर। तुमचे मसाले वाया जातील ना त्याचे काय देवाच्या यात्रेला जाता एक बैलगाडी ती सगळ्या साळक्या माळक्या भरलेल्या सखूबाई बकूबाई ठकूबाई गंगूबाई चिंगूबाई आणि त्या बैलगाडीच्या मागे त्या बिचार बकरू बांधलेलं बैलगाडी जोरात चालली कि तेही धावते त्याला बिचाऱ्याला काय माहीत का आता आपली घटका भरली आहे देवापशी पोचता पाटेवर वंटे गाडीतून काढता मसाल्याच्या पुढ्या सोडता साळक्या माळक्या मसाल्या वाट्याला भेटतात ज्या पोरासाठी बकरू कबूल केलं ते लहानचं पोरग खांद्यावर घेता त्याच्या भोवती नीट पांघरून गुंडाळता त्याले वारा लागू नये त्याले ऊन लागू नये आणि त्याले देवाच्या पायांवर घालता मग बकरू ओढीत देवासमोर आणता आणता का नाही आणतो हा इथली तुमची पोटात दया कपोराले वारा लागून ए म्हणून जपता आणि इकडं इकडं कसाई आपला सुरा पाजळीत असते त्याला एक धार लावीत असते तुम्ही हुशारीतले असता का बकूर कापल्याचे पाप कसा याच्या डोक्यावर कापायला कसाई खायला तुम्ही हा तो कसाई सुरा हाती घेऊन उभा राहते त्या बकऱ्याला आपलं मरण दिसू लागते ते आकांत करून ओरडू लागते तुम्ही त्याने तसंच ओढते म्हणता काय येत नाही घाल चाल्याच्या पाठी देखलात म्हणता का नाही म्हणतो आणि त्याले देवासमोर खाली पाडता त्याची मान धरून पिरगाळता त्यावर कसायची सुरी चरा चरा चालते मुंडक अलग धड अलग रक्ताचा इथून तिथवर पाठ वाहते वाहते का नाही वाहते आणि मग रक्ताचे पासबोट देवाच्या अंगावर उठवता ते बकरू सोलता कापता तुकडे करता शिजवता मग पंगत जेवायला बसते भिकोबा गंगोबा सखाराम तुकाराम बकाराम आग्र करू करू वाढता पोटाला तडस लागे तो वर नळ्या ओरपता ओरपता का नाही ओरपतो आणि घरी निघताना देवाले म्हणता का देवा आमचं आणि पोराचं कल्याण कर देव कल्याण करील तुमचं तो सत्यानाश करील बाबांचा आवाज चढलेला असे तळमळून ते बोलत श्रोत्यांच्या मनी चर्र होईल अरे देवा घरचं एक बिचारं कापून खाल्लं आणि त्याले पुन्हा कल्याण करायला सांगता तुमचं कधी बरं होणार नाही बाबा भजन सांगत गोपाळा गोपाळा देव गोपाळा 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 देव गोपाळा चकित आणि लज्जित झालेला समूह मुकाट्यानं भजन करू लागे गोपाळा गोपाळा गो देव गोपाळा असा तो सगळा जमाव आपल्या ताब्यात आला आहे असं जोखून बाबा पुढे बोलू लागत बर जे लेकरू बर व्हावं म्हणून देवा पुढे बकरू कापलं ते पुन्हा आजारी पडते जे आजारी पडले त्याला डॉक्टर कडे न्याव का अंगारी धुपारे कराव त्याच्या तब्येतीच डॉक्टरले कळते का देवऋषाले कळते डॉक्टर नाही तुम्ही त्याले देवऋषाकडे नेता तो देवऋषी भल्ला भयाड त्याच्या अंगात म्हणे देव येते महिना महिना या आंघोळ करीत नाही याच्या अंगावर कपड्यातून दरा दरा उवा धावत आणि या देव आल्यानं घुमते इथे बाबा हुबेहुब देवऋषासारखे घुमून दाखवित हसून हसून लोकांच्या मुरकुंड्या वळत घुमून झाल्यावर बाबा पुढे सुरू करीत आता त्याला देवरुषाकडे न्या का भक्ताकडे न्या एका रोजी इथे इथलं सलेकरू डोळे मिटते मंगू सळते रडायचा कल्लोळ बाया जमतात त्या आरडू लागतात आता काय करू ग आता कुठे पाहू ग <laughs> काल परवा तर धावत ना मजकडे सकाळी खाऊ मंगाले आलता की ग बया हे सगळं त्या बायांच्या सुरात म्हणून दाखवून मग बाबा मिश्किलपणे म्हणत बकरू कापलं त्या व्यक्ती न तिला झटके देऊ देऊ तूच मसाले वाटीत होती का न बया पुन्हा हाशाचा आपण मोठे गाढवपण करीत असतो असा निश्चय त्या समूहाच्या सामूहिक भजन होईल आणि अशी बाबांची कीर्तन रंगत गाडगे महाराजांचं कीर्तन ऐकणं हा खरोखरच रोमांचकारी अनुभव आहे आणि आमच्या सुदैवानी आम्ही प्रत्यक्ष गाडगे महाराजांचं कीर्तन हे रेकॉर्डेड कीर्तन हे ऐकलेलं आहे आणि ते उपलब्ध सुद्धा आहे त्यामुळे तो एक फारच विस्मयकारी अनुभव आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वच्छता आणि एक शास्त्रीय दृष्टिकोन देणारा संत अशी त्यांची ओळख होती आपल्याला या कीर्तनातून आत्ता लक्षात आलंच ते म्हणूनच सुधारणावादी असे हे राष्ट्रीय संत समाज सुधारक श्री गाडगे महाराज यांचा सहवास अप्पांना जो लाभला आणि त्यांच्या स्मरणगाथा पुस्तकामध्ये गाडगे महाराजांबरोबर त्यांचे जी शिष्य आहेत त्यांच्यामध्ये सगळ्यात जुना म्हणजे ज्ञात असलेला सगळ्यात जुना फोटो सुद्धा आहे त्यामुळे आमच्यासाठी ती एक फार दुर्मिळ आठवण आहे या चरित्रपर कादंबरीवर नंतर चित्रपट सुद्धा निघाला श्रीराम लागू यांनी गाडगी महाराजांची भूमिका केली होती आणि राजदत्त यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं चित्रपटाचं नाव देवकी नंदन गोपाळा हो खरे म्हणजे तू हा जो अनुभव सांगितलास तो विलक्षण आहेच पण त्याचबरोबर मगाशी विराजसनी आपल्याला विनंती केली होती की माझ्या वाचनाबरोबर मला तुमच्या दोघींची साथ अपेक्षित आहे आणि खरं सांगायचं तर संत श्री गाडगे महाराजांचं कीर्तन आपण ऐकतोय आणि गावकरी म्हणून खरंच आपण बसलेलो आहोत इतका तो संवाद किती छान सुकर घडलेला आहे तर एक छोटीशी झलक होती ते साक्षात मुळात काय असेल त्याचा अनुभव गोनिदांनी घेतलेला आहे आणि त्यातनंच शिकत शिकत त्यातनंच आलेले अनेक अनुभव निरीक्षण यातनंच व्यक्तिचित्रण घडत गेलेले अशी कित्येक व्यक्तिचित्र त्यांनी कादंबऱ्यांमधनं रंगवली आणि त्यामध्ये जेव्हा आपण म्हणजे शिवकालीन एका भागाचा उल्लेख आपण मागच्या भागात सुद्धा केला होता त्याच्याही आधी केला होता त्यामुळे छत्रपती शिवरायांबद्दल आणि शिवकाळाबद्दल लिहिताना गोनिदांनी बरंच आपल्याला शिवकालीन दृश्यच कादंबऱ्यांमध्ये घडवून आणलेलं आहे आणि अशा वेळेला त्यांचेच गुरु श्री समर्थ रामदास स्वामी यांचं व्यक्तिचित्रणसुद्धा एका कादंबरीत त्यांनी लिहिलं आणि त्याचं नावही किती सुरेख आहे दास डोंगरी राहतो <laughs> तर यातलं एक प्रकरण यातला एक भाग आता आपण वाचकांसाठी वाचणार आहोत अप्पांनी गोनिदांनी पाच संतचरित्र ही छोटेखानी स्वरूपामध्ये लिहिली महाराष्ट्रातल्या पाचही संतांवरची ही चरित्र आहेत त्यानंतर तीन संतांच्या जीवनावरच्या कादंबऱ्या लिहिल्या त्यात पहिली म्हणजे मोगरा फुलला ही ज्ञानेश्वरांच्या जीवनावरची कादंबरी दुसरी तुका आकाश एवढा ही तुकारामांच्या जीवनावरची कादंबरी आणि दास डोंगरी राहतो ही रामदास स्वामींच्या संपूर्ण जीवनावरची कादंबरी तर त्यातल्या दास डोंगरी राहतो मधल्या एका छोट्या उतऱ्याचं वाचन मी करते दास डोंगरी राहतो उद्धव कसा बसा बोलला स्वामींनी क्षमा करावी पण आपणच धारे नेमून दिले आहेत अरे धारे म्हणजे काय एकदा सांग पाहू तर क्षमा करावी पण चाफळा श्रींच्या मंदिरी पहाटेस मुहूर्तावर भुपाळ्या तदनंतर गर्भगृहाचे दार उघडणे तिलक धारण काकड आरती सुवासिनींकडून श्रीस ओवाळणे मोर्चेल चौरी रुमाल धनुष्य दिवट्या काठी अब्दागिरी छत्र असे हे हुद्देकरी त्यावेळी उपस्थित राहणे मग नित्यपूजा करणे ते वेळी तेरा आरत्या म्हणणे त्या येणेप्रमाणे गणपतीची वेदमातेची सद्गुरूची श्री राघवाची मारुतीची महादेवाची राधारमणाची नारायणाची त्याला थांबवत समर्थ म्हणाले तुझे पाठांतर चांगले आहे पण हे धारे सांभाळले आणि जिच्या जीवावर हे धारे व्हावेत ती देशस्थिती जर दुर्लक्षामुळे डहुळली तर काय करावे तिला यथाशक्ती सहाय्य करावे यथाशक्ती हा मोठा धूर्त शब्द आहे उद्धवा मोठा लाघवी लपंडाव खेळणारा आहे तो त्याच्या मागे आपला अळस नाकर्तेपण दुर्बळता सर्व अवगुण लपवता येतात पण आम्हास मुख्य उपदेश परमार्थाचा नाही काय पहिला क्रम निरूपणाचा होय रे होय ते विषयी तुमच्या पटुत्वासाठी मनी अणुप्राय शंका नाही देह सांडल्यावर तुम्हा सर्वांसाठी देवदूत विमाने घेऊन येणार आहेत हा पहिला श्री गणेशाय नमाहाचा पाढा किती दिवस गिरवत पाहणार ते सांगा पाहू स्वामींनी आम्हाला गोंधळाच्या डोही बुडवू नये आज्ञा करावी ते ते होईल आणि स्वामी मेला म्हणजे काय कराल रे अक्का एकदम डोळे भरून येऊन बोलली जे अवश्यम भावी त्याचे स्मरण स्वामी आम्हाला काय म्हणून करू देतात अशासाठी की तुम्हास त्याचे विस्मरण होते ती अवस्था चुकणार आहे का रे बापांनो होता मृत्यूची आटाटी कोणी घालू न सकती पाठी सर्व त्रास कुटाकुटी मागे पुढे होत असे तो तो काय कुणाविषयी उणेदुणे करतो काय मृत्यू न म्हणे हा गोसावी मृत्यू न म्हणे हा तपस्वी मृत्यू न म्हणे हा मनस्वी उदा तेव्हा आपण आपला मार्ग शोधला पाहिजे नाक धरून एके बसाल तर तुम्हासाठी सृष्टी बुडाली एके ठाई बैसोन राहिला तरी मग व्यापची बुडाला आळसाने भागत नाही सारा कारभार आटोपतो म्हणून सतत जागे असायला हवे केल्याने होते रे कोणी एक काम करीता होते न करीता ते मागे पडते या कारणे ढिले पण ते असो चिनये आणि आम्ही तुम्हास सावधपणाचा पाठ सांगितला नाही काय उद्धव म्हणाला अपराधी आहोत स्वामी पण आम्ही काय करावं या सावे होते अरे राजकारणाची नौका बुडायास आली नव्हती काय शाहिस्ता थेट पुण्यात येऊन राहिला नव्हता काय तो येवो राजे त्याशी रणी झुंज कसे घ्यायचे ते पाहोत पण ते स्वतः त्याची अंगेजनी करायला जाणार हे वृत्त काय म्हणून कळले नाही दिवाकर गोसावी हा प्रश्न तुम्हासाठी आहे दिवाकर मान खाली घालून बसून राहिला समर्थ उचळून बोलले अरे त्यांच्या येशा पराक्रमाने सीमा सांडली हे सर्वश्रुत आहे अफझल्या त्यांनी कसा मारला जाहीर आहे पण एवढ्या मोठ्या अतुर्बळी सेनेनी वेढलेल्या महालात मुठभर लढावांविषयी रात्री शिरणे हे अगोचर नव्हते काय आणि कल्पना करा की फासा उलटा पडला असता तर काय झाले असते मग तुमची देवळे रावळे अवघ्यांची वाराणसी वाणी दुर्गती झाली असती का नाही आम्ही क्षुब्ध अशासाठी आहोत की आम्हा तुम्ही भरोसा दिला होता स्वस्थ मने दासबोधाचे लेखन करावे आम्ही इकडील सर्व पाहून घेऊ त्या भरवशावर विसंबून आम्ही कोणास घळीत डोकावू दिले नाही जणू पहारे बसवले निर्वेद होऊन झपाट्याने लिहीत राहिलो आणि तुम्ही तुम्ही हरिकथा निरूपणाचा पाठ गिरवण्याचा तडाका लावलात जेव्हा सर्वच उच्छन्न व्हायची वेळ आली होती तेव्हाही धारे सांभाळीत राहिला आपले ठाणे सांडून एकही हल्ला नाही रघुपतीने स्वये पाठराखणी केली म्हणून निभावले येरवी नौका बुडाली असती की नाही अरे या खळ दुर्जनांचा धाक घालून धरे राखत राहिले तर कार्य नाश होईल किरे दुर्जनासी भ्याले राजकारण नाही राखले तेने अवघेची बुडाले बरे वाईट अरे नुसते हरिभजन करून भागिना धूर्तपणही अंगी असावे लागते हे धूर्तपणाची कामे राजकारण करावे नेमे ढिलेपणाचे संभ्रमे जाऊ नये यावर दो चौजण उभे राहिले हात जोडून बोलले आ, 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 आता बरे खबरदार राहू स्वामींच्या आशीर्वादे अवघा हल्लकल्लोळ उसळवून देऊ नुसते बोलू नये बापा नो प्रसंग येतच आहे करून दाखवावे खरंच श्री समर्थ रामदास स्वामी आपल्याला काहीतरी उपदेश करतायत संदेश देत आहेत आणि तो आपण शांतपणे ऐकतोय तर असा सुंदर संवाद त्यांनी घडवून आणलेला होता म्हणजे इथे मला कविवर्य बोरकरांची एक कविता आठवते ते म्हणतात दास डोंगरी राहतो दास डोंगरी राहतो साता समुद्रा वाहतो घोंगाऊन लक्ष लक्ष वारे दुर्ग दुर्ग दर वा एकांती राहतो दास एकांती राहतो चिंता विश्वाची वाहतो त्याच्या परी जो जो जागा त्याच्या हाकेला धावतो दास डोंगरी राहतो वा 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 पुढच्या भागात सुद्धा साहित्य वाचस्पती गोनी दांडेकर यांचं साहित्य आपण वाचनासाठी घेणार आहोत पुन्हा दोघंही जण आपल्या बरोबर असणार आहेत तुर्तास मात्र तुम्हा दोघांची रजा घेते आणि पुढच्या भागात पुन्हा एकदा भेटूया धन्यवाद